Maharashtra government.
प्रतिमेच्या स्वरूपामध्ये असणारे भारतरत्न APJ Abdul Kalam साहेब, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना आपण सर्वजण अभिवादन करता. आजच्या दिवशी विद्यापीठ आपल्या दारी या उपक्रमासाठी विशेष उपस्थित असणारे मॅनेजमेंट काउन्सिल राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठचे सदस्य सन्माननीय समयजी बनसोड, त्यानंतर खंडालजी, फुडकेजी, वंजारीजी, माझे सर्व सहकारी आणि विद्यार्थ्यांना, बऱ्याच वेळपासून आपण अतिशय उत्साहवर्धक कार्यक्रमाचा आनंद घेत आहोत. आता पुन्हा आपल्या पुढे काही विषय ठेवावेत, आपल्याशी संवाद साधावा अशा प्रकारची काही स्थिती नाही, कारण की खंडाल सरांनी आपल्याला सगळ्यांना खूप चांगलं मार्गदर्शन केलंच, काही विषय नाही. शिवाय बनसोड सरांनी आपल्याकडून ज्या काही अपेक्षा व्यक्त केल्यात की आपण ते ॲप डाउनलोड करावं, तशा खूप साऱ्या ॲप्स आपल्या मोबाईलमध्ये असतात, त्यामध्ये +1 करा. इतर वेळेस तर आपण खूप करतो, पण आपल्या विद्यापीठाचं एक आपल्या स्टुडंटकरता एक ॲप आहे. हे ॲप जर आपल्याकडं नसेल तर मग आपला मोबाईल स्टुडंट म्हणून जर आपले आईवडील आपल्याला देत असतील की तुला याचं काम पडेल, अभ्यासामध्ये त्याचा ज्याला म्हणता येईल मदत होईल, आणि अशा वेळेस आपण आपल्याकरता असलेलं ॲपच जर डाउनलोड करणार नाही तर तो कदाचित आपल्या आईवडिलांना आपण दिलेला एक प्रकारचं ज्याला म्हणता येईल काय आहे त्यांचा केलेला विश्वासघात. म्हणून हे ॲप डाउनलोड करा. आणि सरांनी सांगितले की तिथे 58 योजना आहेत. किती योजना आहेत? 58. आपण जर एखाद्याची परीक्षा घेतली किंवा सगळ्यांना इथे कागद दिले आणि सांगितले की या 58 मधले ज्याला म्हणता येईल योजना लिहा, आता 2-3 आपल्याला कळल्या, ह्या सोडून लिहा, प्रत्येक योजनेकरता 500 रुपयाचं बक्षीस. तर मला नाही वाटत 5000 रुपये सुद्धा खर्च होतो, नाही होणार, कारण की आपण त्या दिशेनं कधी विचारच करत नाही. आपलं एकूण जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच थोडासा संकुचित झाला आहे. सरांनी किंवा कलाम साहेबांचं उदाहरण दिलं की लो एम is crime म्हणतो आपण, ऐकतो, पण त्या दिशेनं कधी प्रयत्नच करत नाही. आणि म्हणून नैराश्याच्या समुद्रामध्ये आपण काय होतो, ढकलत जातो. या अनुषंगानं जर काय त्याला म्हणता येईल, संधीच्या खूप वाटा असतात, पण आपण त्या वाटेला कधी जातच नाही, हा आपला प्रश्न आहे. म्हणजे 58 योजना आहे, ह्या सगळ्या योजना किंवा तुमचं बनसोड सर भाषण सुरू असताना माझ्याकडे एक मेसेज आला आहे. मेसेज काय आहे की सगळ्या विदर्भामध्ये, विशेषतः नागपूर विद्यापीठाच्या परिक्षेत्रामध्ये जो काही एक अतिवृष्टी झाली आहे, या अतिवृष्टीधारक विद्यार्थ्यांची परीक्षा फी असेल किंवा एकूणच त्यांना काय मदत देता येईल याविषयी आपण आपल्या मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये विषय ठेवावा की अतिवृष्ट, आमच्याकडेही अतिवृष्ट असणारी जी विद्यार्थी, मुळात विद्यार्थी ही ग्रामीण भागातून आलेली विद्यार्थी, यांना आम्हाला परीक्षा फी भरा, ॲडमिशन घेत असताना मी नाममात्र 1 रुपयावर ॲडमिशन देतो. एखाद्याकडे 1 रुपया नसला तरीही ॲडमिशनपासून त्याला काही वंचित ठेवत नाही. इथून आमची सुरुवात. हे सर्व करत असताना ग्रामीण भागामधले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न अशा प्रकारचे. आपल्याकडे 58 योजना आहेत, या 58मध्ये मी कुठं बसतो याचा थोडासा विचार करा. मला कुठल्या योजनेचा लाभ घेता येईल याचा विचार करा. आपल्याला फक्त 1-2 योजनाच माहिती आहे, सावित्रीबाई फुले असेल किंवा कमवा शिका असेल वगैरे वगैरे. पण या 58 योजनांचं आपण काय केलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे आणि आपण कुठे बसतो त्याचा लाभ घेतला पाहिजे. आणि दुर्दैवही सरांनी सांगितलं आहे की 7 कोटीचं काय आहे प्रावधान आहे, 7 कोटी रुपये, 1 कोटी म्हणजे 100 लाख. आणि सगळ्या संपूर्ण विद्यापीठातून लाभ घेणारे किती, फक्त 50-60 लाख रुपये. म्हणजे 1 कोटीचंही काय झालं नाही आहे, त्याला म्हणता येईल जे प्रावधान केलं आहे त्याचं युटिलायझेशन झालं नाही. मग याला जबाबदार कोण, विद्यापीठ की विनाकारण विद्यापीठ अशा प्रकारच्या योजना आणते की ह्या योजना घ्या. सरांनी हेही सांगितले की आपण घोड्याला नदीपर्यंत नेऊ शकतो, पण पाणी कोणी प्यायचं, पाणी आपणच प्यायचं. आता आपल्यालाच तहान लागत नसेल तर मग काही खरं नाही. म्हणून तुम्ही काय व्हा, तहानलेले व्हा. जे जे मिळते आहे, जे जे माझ्यासाठी आहे ते मला मिळालंच पाहिजे, या स्थितीमध्ये या. या स्थितीमध्ये जेव्हा आपण येऊ तेव्हा कुठेतरी आपल्या बाकीच्यांचं सोडा, निदान आपल्या आयुष्याचं तरी भलं झाल्याशिवाय राहणार नाही. कलाम साहेबांचं उदाहरण तुमच्या पुढं आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून पुढे आलेला हा माणूस आहे. अगदी पेपर विकून कमवा आणि शिका हे जे आपण करतो ना, कलामांनी लहानपणापासून ते केलं आहे की पेपर वाटण्यापासून त्यांची सुरुवात.
आणि सगळ्यांना आश्चर्य वाटेल, खूप सारे राष्ट्रपती झालेत, राष्ट्रपतींच्या निवडणुकाही झाल्या. कलाम असे एक राष्ट्रपती आहे की त्यांना सर्वाधिक मताधिक्य प्राप्त झालेलं आहे. मला वाटतं अनापोत झाले होते अब्दुल कलाम. तर हे सगळं आहे. आपल्याला नुसतं शिकायचं नाही आहे, तर आपल्याला पुढे जायचं आहे. आणि पुढे जाण्यासाठी हे जे काही प्लॅटफॉर्म आहे, हे प्लॅटफॉर्मची आपल्याला काय असली पाहिजे, माहिती असली पाहिजे, जाणीव असली पाहिजे, त्याचा उपयोग कसा करायचा, त्यात आपल्याला स्वतःला कसं सामील करून घ्यायचं याचा अभ्यास करण्याची गरज आहे. आणि आजच्या निमित्तानं तेवढा तुम्ही अभ्यास करा. राहिला प्रश्न पुस्तक महोत्सवाचा, तर या पुस्तक महोत्सवाच्या निमित्तानं आपण त्याचा नक्कीच विचार करू. पण बनसोडजी, आम्हाला सांगायला आनंद वाटतो, अभिमान वाटतो की आमच्या ग्रंथालयामध्ये 55,000 पुस्तकं आहेत. आमचं महाविद्यालय जुनं आहे, फक्त जुनंच नाही तर जिथे आजूबाजूला जे संदर्भ ग्रंथ मिळत नसतील ते आमच्या ग्रंथालयामध्ये उपस्थित. म्हणजे कोणाला जर रिसर्च करायचा असेल तर आमच्या महाविद्यालयाच्या ग्रंथालयाच्या भरोश्यावर त्याचा सहज रिसर्च होऊ शकेल, अशा प्रकारची स्थिती आहे. पण तेच पुस्तकं आपली वाट बघतात, पुस्तकं काय असतात, आपली वाट बघत असतात. आपल्याला पुस्तकांपर्यंत पोचायचं असतं, पुस्तक आपल्यापर्यंत नाही आहे. आणि दुसरी एक विनंती आहे की तुम्ही सांगितले की खूप साऱ्या सेलिब्रिटी या महोत्सवामध्ये येतात, त्यांचं शेड्यूल आम्हाला कळलं पाहिजे. म्हणजे ते किती वाजता येणार, किती वाजता त्यांचा कार्यक्रम होणार, त्या पद्धतीनं आमच्या काही विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा असेल ते त्या ठिकाणी किंवा आमच्यामध्ये काही जिज्ञासा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी त्या वेळेला पोचता येईल, मग त्याचा फायदा घेऊ. Yes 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 yes. दुसरी गोष्ट, मॅडमनं या सरांचं वर्णन फार चांगलं केलं आहे की समय समय किसी के लिए नहीं रुकता, समय सगळ्यांना सेम मिळतो, नाही का? समयजींनी आमच्यासाठी समय काढला, फार चांगली गोष्ट आहे, आम्ही आपले आभारी आहोत. आणि या समयापासून आम्ही शिकू की आमचा समय आम्ही सत्कारणी लावू. विद्यार्थ्यांनी तो या वाचन दिनाच्या प्रेरणाच्या निमित्तानं संकल्प करावा. मला वाटतं मी या ठिकाणी तसंही आज जास्त न बोलता थांबतो. आपण सगळेजण हक्कानं आमच्या महाविद्यालयामध्ये इथे आलात. मान्य आहे की आमचा दुसरा नंबर लागला, आम्हाला सुवर्णपदक नाही मिळालं, पण आम्ही ते नक्कीच मिळवू, काही अडचण नाही. धन्यवाद.
छान हे दिसतंय, कनेक्ट होतात ना लोक अशा.
या विद्यार्थ्यांना मार्गदर्शक डॉक्टर काकू सर.
वेळेची मर्यादा लक्षात घेता मी कार्यक्रमाचा शेवटच्या टप्प्याकडे वळतोय. कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. प्राध्यापक अजिंक्य भांडारकर सरांना मी सांगतो.
धन्यवाद मॅडम. विद्यापीठ आपल्या दारी या अभिनव उपक्रमाद्वारे आज आपल्या महाविद्यालयामध्ये विद्यापीठातील सगळे महानुभाव, वरिष्ठ टीम इथं आलेली आहे आणि याचा उद्देशच आज मला तरी वाटते की सफल झालेला आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत, प्राध्यापकांपर्यंत किंवा समाजापर्यंत ही जी शिक्षणाची किंवा या योजनांची माहिती वेळोवेळी पोहोचावी यासाठी नवे दालन जे आहे ते सुरू झालेले आहे. या उपक्रमामुळे काय होईल, तर शिक्षणाचा जो विस्तार आहे, शिक्षणाच्या नव्या संधी आहेत, ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतील आणि हेच खरे लोकशाहीकरण खऱ्या अर्थाने साध्य झाले असं वाटतं आहे. या सगळ्या टीमचं अभिनंदन करावं तितकं कमी आहे, कारण त्यांच्या या खऱ्या दूरदृष्टीमुळे आणि संवेदनशील नेतृत्वामुळे या उपक्रमाची जी आहे यशस्वीता आपल्याला साध्य झाल्यासारखी अशी वाटते आहे. यावेळी आपल्या महाविद्यालयामध्ये डॉक्टर विजय खंडाळ सर, मला वाटते दुसऱ्यांदा आलेले आहे सर, संचालक ज्ञानस्रोत व विद्यार्थी विकास विभाग, मागल्या वर्षी पण ज्यावेळेस आले होते त्यांनी अत्यंत समर्पक शब्दात सगळ्या माहिती, सगळ्या विद्यार्थ्यांना लागू होणाऱ्या योजना आणि अनेक आपल्याला आश्वासनसुद्धा दिलेले होते, ते पूर्णसुद्धा केले. त्या सगळ्यांचे मी आभार मानतो आहे. यावेळी दुसरे वक्ते म्हणून आलेले होते की सुनीलजी पुडके सर इथं उपस्थित झाले, त्यांनासुद्धा अत्यंत समर्पक शब्दात आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांचेसुद्धा मी आभार मानतो आहे. मनीषजी वंजारी आपल्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि सिनियर सदस्य, त्यांनीसुद्धा आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांचेसुद्धा मी आभार मानतो आहे. मॅडमनी सांगितलं की डायनामिक पर्सनॅलिटी, आणि खरंच डॉक्टर समयजी बनसोड राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य आहेत आणि त्यांनी आपल्याला तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या तिन्ही गोष्टी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. त्यांच्या होणारा जो नागपूर पुस्तक महोत्सव आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला जायचंच आहे आणि त्यांनी ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या खरंच आपल्याला प्रेरित करणाऱ्या आहेत, मार्गदर्शन करणाऱ्या आहेत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे जे गीत आहे 15 ऑगस्ट 1947ला लिहिले, एका छोट्याशा गावामध्ये गायन केलेलं होतं, ते म्हणजे ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत खरंच प्रेरित करणाऱ्या आहेत आणि त्यांनी आम्हाला खरंच अनमोल असे मार्गदर्शन केलं, त्यांचेसुद्धा मी महाविद्यालयाकडून खूप खूप आभार मानतो आहे. आणि शेवटी आपल्या अध्यक्षीय भाषणातून आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सर यांनीसुद्धा आपल्याला अत्यंत समर्पक शब्दात या सगळ्यांचं आपल्याला मार्गदर्शन केलं आणि या सगळ्या कार्यक्रमाचं ज्यांनी प्रास्ताविक केलं असे डॉक्टर गमने सर यांचेसुद्धा मी आभार मानतो आहे. ज्यांनी या कार्यक्रमाचे संचालन केलं अशा जिल्हा संयोजिका, समन्वयक, त्यांचेसुद्धा मी, हाडगे मॅडमचे सुद्धा मी आभार मानतो आहे. आपण उपस्थित झाला आणि शांततेने हा कार्यक्रम, सगळ्या योजना ऐकून घेतल्या, सगळ्यांचे मी आभार मानतो आहे आणि इथेच हा कार्यक्रम समाप्त झालेला आहे अशी जाहीर करतो आहे. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम होईल आणि यानंतर सावधान, उत्तिष्ठ.